नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहोत. तर हो, आज मी तुम्हाला टिप्स न सांगता डायरेक्ट रेमेडी करून दाखवणार आहे, जे तुमच्या चेहऱ्यावर जर पिंपल्स असतील किंवा मुरूम असतील किंवा जळालेले डागसुद्धा असतील, कितीही जुने डाग असू द्या, तुम्हाला या रेमेडीने एवढा छान रिझल्ट येणार आहेत. आणि ही जी रेमेडी आहे ती नॅचरल आहे, कोणतेही साईड इफेक्ट तुम्हाला याचे होणार नाही आहेत, याची गॅरंटी मी देते. तर चला आज कोणती रेमेडी आपण बघणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते आधी आपण बघूया. त्याच्यासाठी तुम्हाला तीन वस्तू लागणार आहेत. एक आहे टर्मरिक म्हणजे हळदी, दुसरी आहे त्रुटी आणि तिसरं आहे तेल. खोबऱ्याचं तेल असतं ना, खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे. ह्या तीन गोष्टी आपल्याला लागणार आहेत आपली रेमेडी सुरू करण्यासाठी. तर तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे आणि हो, माझं चॅनल नवीन आहे त्यामुळे एक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुमच्या चेहऱ्यावर खूप जुने जुने डाग असतात, पिंपलचे असो किंवा आपण बघत असतो की वयानुसार आपल्या चेहऱ्यावर मुरूम यायला लागतो, सुरकुत्या पडायला लागतात, चेहऱ्यावर तेज राहत नाही, थोडासा काळवट पडायला लागतो, तर या सगळ्या ज्या रेमेडी आहेत ह्या नैसर्गिकरित्या आहेत, त्या खूप उपयुक्त असतात. तर चला आपण करून घेऊया आपली सगळ्यात पहिली रेमेडी. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, सगळ्यात आधी ना मी बेल्ट लावून घेते, कारण केसांना ते लागू शकतं म्हणून. तर सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे त्रुटीची पावडर. त्रुटीची पावडर बघा मी अशा पद्धतीने केलेली आहे, बिलकुल स्मूथ आहे. तर हो, ही कशी तयार करायची मी तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा मी काय केलं आहे, एक छान बोरा इतका त्रुटीचा खडा घेतला, तव्यावर तो ठेवला, त्याचं आपोआप पाणी होते, ते नॅचरल प्रक्रियेने एकदम स्मूथ आणि अशी पावडर होण्यासाठी आहे. तर काय करायचं आहे, तव्यावर ना त्रुटीचा खडा ठेवायचा आहे, त्याचं पाणी होते आणि त्याची आपोआप अशी छान पद्धतीची ना तुम्हाला बिलकुल हानी पोचवणार नाही अशा पद्धतीची ना त्रुटीची पावडर तयार होते. थोडंसं कलर ट्रान्सपरंट होतो, पण हे खूप उपयुक्त आहे, कारण आपण तशी त्रुटी नाही यूज करू शकत आणि पाण्यामध्ये किती विरघळून ती होईल आपल्याला सांगता येतही नाही. त्याच्यामुळं तुम्ही ना अशी त्रुटी तयार करा आणि स्टोअर करून ठेवा. जेव्हा तुम्हाला रेमेडी तयार करायची असते तेव्हा तुम्ही ती यूजमध्ये आणू शकता. तर सगळ्यात आधी मी आता काय करणार आहे, माझा चेहरा जे मी धुवून घेतला आहे, पण काय करायचं आहे, मला क्लिन्झिंग करून घ्यायचे आहे. त्याच्यासाठी मी इथं वापरलेलं आहे कच्चं दूध. बघा तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर नका वापरू. मी अशा पद्धतीने कॉटनला घेतला आहे ते आणि छान ना ते खूप जास्त झालं होतं, छान अशा पद्धतीने तुम्हाला कॉटनने ते साफ करून घ्यायचं आहे तुमचा चेहरा.
की जेणेकरून जे पण डेड स्किन वगैरे असते ना किंवा धूळ वगैरे असते ती सगळी निघून येईल. तर मी कोणताही मेकअप प्रोडक्ट वापरलेलं नव्हतं, त्याच्यामुळे माझा चेहरा मी आधी धुवून पण घेतला होता, क्लीनच होता, तरी पण सुद्धा थोडंसं कॉटन जे आहे कॉटन असं डीप करून तुम्हाला दूध घ्यायचं आहे. आणि बघा किती अशी घाण आपल्या चेहऱ्यावरची निघाली आहे, जे आपण म्हणतो ना धूळ वगैरे ती. तर आता मी एक थोडंसं कॉटन घेते, छान पद्धतीने ना पुसून घेते. तुम्ही जर चेहऱ्याला काही लावलं असेल तर आधी धुवून घ्या. तुमच्याकडे दूध असेल तर तुम्ही दूध घेऊन तुमचा चेहरा छान क्लीन करून घ्या. कोणतीही रेमेडी जेव्हा आपण करतो तेव्हा चेहरा क्लीन करणं खूप महत्त्वाचा असतो, कारण काय होते की तिचे छान रिझल्ट यावे त्याच्यासाठी आपल्या चेहऱ्यावर काहीही नको, त्याच्यामुळं ना करायचे. तर मी ही रेमेडी का करताय तुम्ही बघू शकता की इथे मला एक पिंपल्स आलेला आहे. तर मी म्हटलं चला आता मी करणारच होते, मग तुमच्यासोबत शेअर करते. तर चला सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं जे आहे ना तुम्हाला दाखवते, मी फक्त इतकी जी आहे इतकी त्रुटी घेतलेली आहे, म्हणजे जवळपास अर्ध्या चमच्याहूनही कमी आहे ती, आणि अर्ध्या चमच पेक्षाही कमी म्हणजे जवळपास दोन दोन चुटकी एवढी हळद असेल, ज्याला आपण टर्मरिक म्हणतो. बघा अशा पद्धतीने मी याच्यात टाकून घेतली आहे. आता त्याच पद्धतीने आपल्याला लागणार आहे तेल, जे खोबऱ्याचं तेल आहे, एक चमचा मी इथं घेत सॉरी एक चमचा मी इथं घेतलेला आहे. हे छान मिक्स करून घ्या, मस्त पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव झालं पाहिजे ते. बघा याचे इतके फायदे आहे ना, तुमच्या चेहऱ्यावरची जर चमक दूर झाली असेल किंवा चमक वगैरे नसेल तर खूप फायदेशीर होणार आहे. आणि हिवाळ्यात एक चांगल्या पद्धतीचं मॉइश्चरायझर तुम्हाला ही रेमेडी देऊ शकते. तर बघा अशा पद्धतीनेही असं झालेलं आहे. छान चेहऱ्याला अप्लाय करा. हिच्यात बिलकुलही चरचर वगैरे काही लागत नाही, कारण मी जे आहे ते इथे सॉफ्ट अशी जी आपली त्रुटी असते ना त्याचा यूज केलेला आहे. तुम्हाला अशाच पद्धतीने त्रुटी लावायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही लावली तर खूप छान रिझल्ट तुम्हाला येतात. आणि हो, अजून एक गोष्ट ती म्हणजे काय आहे माहिती आहे का, अशी जर तुम्ही त्रुटी लावली ना तर तुमचे जे केस असतात ना चेहऱ्यावरचे ते नैसर्गिकरित्या कमी होण्यास मदत होते, आपोआप ते कमी व्हायला लागतात.
छान पद्धतीने अप्लाय करून घेतलेले आहे. आता आपल्याला ही अशीच पंधरा वीस मिनटं ठेवायची आहे, नाही पंधराच मिनटं ठेवा आणि नंतर आपण चेहरा धुवून येणार आहे. तर मी आता ही सुकू देणार आहे. तिथे बघू शकता हा जे आहे ना तर ते सुकलेलं आहे अशा पद्धतीने. तर आता मी काय करते, चेहरा धुवून येते आणि मग नंतर तर अशा पद्धतीने ना मी चेहरा धुवून आलेली आहे. पण काय होतं की चेहरा धुतल्याने एवढा क्लीन नाही निघत. त्याच्या आधी काय करायचं आहे तुम्हाला की थोडंसं कॉटन घ्यायचं आहे आणि कॉटनने तुमची स्किन छान पुसून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने ना छान चेहऱ्यावर चमक यायला लागते आणि मस्त आपला चेहरा दिसायला लागतो. तर <clears throat> तुम्हाला पण असंच करायचं आहे. आधी काय करायचं आहे, मस्त छान चेहरा जे आहे ना ते धुवून घ्यायचा आहे आणि बघा मस्त छान याचे रिझल्ट आहे. तुमचे चेहऱ्यावर पिंपल्स येत असतील, वांग येत असतील, त्याची त्यासाठी जी ही रेमेडी आहे ती खूप बेस्ट आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.